दापोलीतुन स्पेंडर दुचाकी चोरीला, चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरामध्ये भर दिवसा दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीती आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. दापोली येथील खुशी फॅशन हाऊस समोर कामगार गल्ली परिसरात आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पार्क केलेली स्पेंडर कंपनीची मोटारसायकल चोरीला गेली आहे. ही दुचाकी खुशी फॅशन येथे काम करणारे सचिन कांगणे यांची असून, त्यांनी नेहमीप्रमाणे दुकानासमोर गाडी लावली होती. मात्र काही वेळातच अज्ञात चोरट्याने संधी साधत ही मोटारसायकल लंपास केली. या घटनेतील महत्त्वाची बाब म्हणजे, संपूर्ण चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे कैद झाली आहे. फुटेजमध्ये चोरट्याची हालचाल स्पष्टपणे दिसून येत असून, यामुळे पोलीस तपासाला गती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात अधिकृत फिर्याद दाखल करण्यात आली असून, पोलीस पुढील तपास वेगाने करत आहेत. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.